दादा, डेंजर काम आहे ना कालच. येस. तुम्ही आता इथे दारू कोणीच पित नाही. तू खरा बोल, तुम्ही सकाळपासून इमल खाऊन येईन किती थुकले, खरा बोल, खरा बोल अगं. तर तरी खाता तुम्ही. पेडगाव हिंद केसरी 2024चा मानकरी झालेला आहे बकासूर आणि लखन. आणि खरंच जबरदस्त गाडी पळाली. आणि आज तर ते गुलाल रेलं बाजूला, पण आजचा जो अड्ड्यामध्ये जो गुलाल घेतले डीजे ब्रावो विशाल म्हात्रे यांनी, एक नंबर गुलाल. असा गुलाल कधी बघितला नसेल आणि असा गुलाल कधी होणार पण नाही. बरं ठीक आहे. हे व्हाईट वाले बैलांनी माझ्या गाडीची पूर्ण वाट लावली आहे. माती बघा, हे गाडीन माझी माती बघा यांनी किती टाकली इकडे. Good morning guys, good morning. तर चला, मॉर्निंग आमची 6 वाजता झालेली आहे, खूप लवकर मॉर्निंग झालेली आहे. आणि पेडगाव हिंद केसरी मैदानामध्ये आम्ही सकाळी सकाळी पोचलोय. आणि जेवढ्या येणाऱ्या बैलगाड्या मालकांचे चालकांचे सरसे स्वागत. आणि चला आता आपण जाऊया पहिला मैदानात. आणि पहिला जे आज ज्या डोंगरीची शान म्हणजे जेव्हा पब्लिक येईल तेव्हा तुम्हाला नक्कीच मी दाखवेनच का ती डोंगरी कशी दिसते म्हणून. आपल्याकडे डोंगर बोलतात, डोंगरी बोलतात, मी माझी मी भाषेत बोलतो. जेव्हा पब्लिक येईल आणि पब्लिक आल्याच्या नंतर जेव्हा भरेल ना ती डोंगरी, तेव्हा काय भारी वाटते एकदम जबरदस्त. आणि जेव्हा रात्रीची वेळ जेव्हा होते तेव्हा टोच लावून जी लाईट पेटवतात ना, कडक एकदम जबरदस्त. तर चला वळूया आपण आता आपल्या भाऊकडे. तर Ritesh Kalan, good morning.
Good morning.
Hrithik Bhandari, good morning. Adesh Patil, Good morning.
Good morning.
भाई टिकल्या बिकल्या लावल्या ना तुम्ही एकदम. अरे तुम्ही तर सगळं टोप्या बिप्या घेऊन डायरेक्ट तुम्ही रेडी झाल्या काही. हा
आज गुलाल घेऊन जायचं.
गुलाल घेऊन जाऊ, नक्की जाऊ. तसेच आमचे डीजे ब्रावो विशाल म्हात्रे आगासांचे म्हणजे माझे मामा, बघा त्यांची सोय बघा तुम्ही, बघा टेन बघा. आणि मामा पेट्या फुटल्या.
पेट्या फुटल्या.
इकडे बघा, यो तर निवल आलची आहे, यो झोप्या गारी बी कसा बी झोपत. मामा, ए मामा, चादर काय डोल्यावल्या मामा, हसू नको, पेट्या फुटल्या. गाईस तुम्ही बघा, यो मामा आवरा हसत ना, आवरा हसत, रासच हसत. हे मामा उगर ना जरा दोन शब्द बोल ना. तर गाईस तर चला आता तुम्हाला मी बैला दाखवता. इथं बैला आहेत, इथं पण बैलाच, समोर बैला आहेत, इथं बैला दिसतात, सर्व नंदी आहेत.
आपल्या आपण ज्या पद्धतीत बोलतो, बैला नंदी जे काय आहे ते समोरासमोर दिसतातच. आणि हो, काय भारी वाटतं रे नगारा, एकच नंबर. आणि या वर्षी धंदे ते साईडला आहेत आणि पूर्ण बैलगाड्या जे बैला आहेत ते सर्व या साईडला आहेत. तर काय बोलता मग? नक्की let's go, चलो. गाडी लॉक करून दे मला बाई, गाडी लॉक करून दे आपली लालपरी. तर चला आता आम्ही चाललो मैदानामध्ये. आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. तर चला, भरपूर दिवसानंतर भेटलोय आपला भाऊ सचिन ब्रो. कवा आले? कधी झाले? आणि कसा तब्येत बिब्येत? ओके मध्ये. तर चला, सापे गावाचा श्यामा बैल सुद्धा आलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे श्यामा बैल आहे. भाई काय बोलतो मग?
काही नाही, आज राडाच करू.
राडा करायचा का?
मग.
आणि इथं खुटारलेवाल्यांचं बघा छोटा मथुर. इथं छोटा मथुर आहे बाई. इथं बैला बघशील तर रासच बैला आहेत. बैलांची कमीच नाही ना? हा,
बैलांची आज कमी नाही. पाऊस पारला तर वाटवला लागेल सगळ्यांना.
वाटोला लागला यालाच वाटते.
नाही नाही,
ह्यालाच पाऊस पाऊस आला. मी बोलताना पाऊस आला. बघ भाई, पाऊस आले. मला दिसतो तुला. बघा जा कॅमेरा बघ, याच्या तोंडा बघ, याच्या तोंडा बघ, बघ पाऊस आले बघ. <laughs> खरंच पाऊस आले. तर चला आता बघता चहा कुठे भेटते. पहिले चहाची तलापला यायले आणि आमची माणसं बसल्या तिथं वरती. हे झाल्या वाटतं चालू रे. हे बघ बैला बघा, इकडं इकडं सगळी बैलाच बैलाच बैला, सगळीकडं बैलाच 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 आहेत. यो बाई कॉकटेल आला, यो कॉकटेल कॉकटेल. <laughs> ओ पिस्टन आला 22-11. भाई 22-11 पिस्टन डायरेक्ट वाटतं मैदान दाखवायला नेला वाटतं त्याला. हो मैदानात गेला बघा. मैदान बघा भाई, मैदान कसा एकदम कडक. महबूब महबूब आणि पिस्टन. बघ पिस्टन इथे बा पिस्टन. भाई आमची रितेश कालनला सगळी बैलांची नाव माहित आहे एकूण एक. खरं सगळी बैलांची नाव माहित का?
हा.
जायचे का मग आपण बिन इकडे मारू? हो लग्नाचा वराड आला, लग्नाचा वराड भाई. हो बघ कसा वराड लग्नाचा भाई. नाद याला बोलता नाद. कसा नाद बघ यो. बलमा गट पास.
थांब नक्की ना नाही कुठले.
किती गाड्या चालल्या बघा, गाड्या बघा किती चालल्या गाड्या. बाबा बाबा बाबा, या गाड्या बघा किती गाड्या झुपल्या. नियोजन एकदम कडक.
तर चला गाईज, कधीपासून आम्ही सर्जाला सुद्धा शोधत होतो, तर सो फायनली आता आम्हाला सर्जा सुद्धा भेटलेला आहे. आणि हे बघा, इथे सर्जा आहे आणि सर्जाच्या आजूबाजूला पब्लिक सुद्धा आहे भरपूर. आणि थोड्याच वेळाने मथुरचा आणि सर्जाचा पेरा तुम्हाला बघायला भेटेल आणि धमाका जबरदस्त होणार. आणि चला, असेच कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. निंबाळकर सरांचा सर्जा, सर्जा,
सर्जा चल या, या चल सर्जा.
सर्जा, आदत आदत आवाज का रे एकदा.
हे सगळं कला आहे. बय उचलील बघ. सर्जा चल या या या. टाप टाकायला पाहिजे होते रे, धरला असता आपण.
हा, आदत की सुंदर आणि लक्ष्मणराव गटपास निंबाळकर सर, निंबाळकर सर. पब्लिक बघा बाई, पब्लिक कसा काम, काय डेंजर पब्लिक, अख्खी डोंगरीत भरले. फोटो बनायला वाटते ना, तम्मेला ठेवायला लागेल एक फोटो. हा, आणि आता त्या गाड्या, चला गाड्या चालल्या, बापू गाडी सुटली. आणि आमच्या गावातले योगेश कालन बाई, नाद केला पण वाया नाही केला. <laughs> योगेश कालन इकडे बघा, कुठे हरवलेले तुमचा मित्र कुठे? जयेंद्र कालन. पाच कोंबडे, पाच कोंबडे खाऊ नाही लागे. तुम्ही नियोजन परफेक्ट केले. तिकडे आमचं तीन कोंबडे शिजताना आता.
पापलेट ना चिताळी शिस्त.
हा ग, कुठे शिगऱ्या तर नाही आणल्या. हा, तर चला थोड्या वेळाने आपल्या मथुरची सुद्धा गाडी येणार आहे आणि आम्ही इथे गाडीची वाट बघतो का कधी आमच्या मथुरची गाडी येतोय. आणि तुम्ही मागे पब्लिक जबरदस्त पब्लिक आहे आणि खरंच या अड्ड्याला काहीतरी वेगळीच मजा असते. आणि इथं पण तुम्ही टेम्पो बघू शकता, ही पब्लिक बघू शकता इकडं. चला थोड्या वेळाने आपल्या मथुरची गाडी सुटणार आहे, तेव्हा मी नक्की तुम्हाला दाखवेन. मथुर इथं मैदानात येईलच, पण नक्की तुम्हाला दाखवेन का आपला बिनजोडचा बादशाह मथुर आलेला आहे. आला ना बादशाह आपला, कसा आले बघा, रुबाबात एकदम.
चला मंगाशे वाईट निकार ना, वाईट निकार ना, बंद कर आणि वाईट निकार.
1001 मथुर. आई कसा काम आहे ना भाई. दादा आला, दादा आला, दादा आला. जल्लोष.
सर्जा आणि मथुर. दादा बा दादा, पब्लिकने जाम त्रास दिलाय. हा? दादा डेंजर का म्हणा कालच. नाना यांना एक आवाज द्या नाना. ए नाना, यांना आवाज द्या, एक आवाज द्या यांना. काय पब्लिक एडी, काय पब्लिक. सो फायनली गाईज, मथुर आणि सुंदर गटपास झालेला आहे. आणि आता तुम्हाला पब्लिक बघायची तर पब्लिक दाखवतो. बघा आता पब्लिक आता सर्जाला घेऊन आल्यात आणि सर्जाच्याच मागे मागे पब्लिक बघा किती आलेली आहे. कारण की इथं पब्लिक एवढी म्हणजे इकडून तिकडून हे करते ना. हे बघा, हे बघा, बघा ही पब्लिक बघा, ही पब्लिक बघा. आता इकडं सर्जाची पब्लिक म्हणजे मथुर सर्जाची पब्लिक एकच आहे ही. पब्लिक बघा, पब्लिक बघा, पब्लिक. तर चला आता जाऊ आपण मथुरकडे आणि आता मथुरला कुठे धावलं ते बघू आपण, कारण की सकाळपासून मथुर काय भेटला नव्हता आम्हाला. आता भेटलंय, दादा सुद्धा आहे तिथेशी आणि जातो आता आम्ही मथुरला भेटायला. माणिकराव, अरे कॉंग्रॅच्युलेशन, <laughs> आपण जिंकलो. हा हा कुठे नाही <laughs> गाडी तिकडे कुठे वा का?
डोंगरान ठेवले, डोंगरान डोंगरान ठेवले गाडी.
अरे गाडी माझी तिकडेच आहे ना भाई. माणिकराव बघ कसा एकदम छोट्यान छोटा. गटपास केला का? हा केला ना. हे गटपास झालेला आहे. आणि चला आता आपण जाऊ आपल्या मथुरकडे. बिंजोरचा बादशाह, पब्लिकचा दाड म्हणजे मथुर. सो फायनली आपला बिंजोरचा बादशाह मथुर गटपास झालेला आहे. चला ए मागे चला रे, ए गौऱ्या मागे हो रे, ए गौऱ्या मागे हो.
पब्लिक दाखव. कुठले तुम्ही? सर्व साताऱ्याचे, नाशिकचे. हा. ए मथुर, मथुर. बाई सेलिब्रिटी गौरव भाने सेलिब्रिटी झाला. ए शुभम कुठे शुभम?
ए बच्चा बच्चा सगळे टोकायचे टॉपचे.
नमस्कार मंडळी, आता आपल्याला भरपूर दिवसानंतर भेटले आपला शुभम पाटील. बर्थडेच्या दिवशी भेटला. बाईला सकाळपासून फोन करू करून दमलो, शेवटी माझा मोबाईल स्विच ऑफ झाला. आणि माझा लहानपणीचा मित्र भाऊ हा बाई खांबारपाड्याचा, माझ्या ब्लॉगमध्ये सगळ्यांना आठवण द्या द्या. आणि मला एमर्जन्सी कॉल करणार अर्ध्या रात्रीला माझा मित्र <laughs> कधीही फोन करताय के गोटी गोटी गाडी गाडी गाडी, <laughs> तेव्हाच आठवण येते, त्याची आठवण येत नाही. हे मग माजला बाई, चांगला खातो तू वाटतं. हा कसला जिम ना रे, छातीवर केसर असत तुझे. <laughs> जिमला जा बाई. <laughs> शुभम पाटील काय बोलतो? हा मग आपला मथुर गटपास झाला बाई. हा
सुंदर अशी गाडी पळाली मथुर आणि सर्जा.
हा, आणि ते दुसरी गाडी कुठली जिंकली ते माहिती नाही करीत होते. आवरे गाडी ठोकून निघले तरी. हा
काय आपली शेजारी गाडी होती, त्यांना वाटलं त्यांची गाडी लागली.
हा, पण हे असं नाही करायला पाहिजे ना बाई.
काय
अरे तू बी आले गे भाई, अंग धुवून नाही आला यो. का माहित आहे की याने मथुरचा टॅटू करले तर टॅटू भिजवायचा नसतो, तुला बी माहित आहे. अंग नाही धुवून आला म्हणून ह्याचे मुलं हे असं होतं. <laughs> यांना परत बोलू नको. तो देशी दाडू. हा नाही भाई, आपण इंटरव्ह्यू वगैरे घेत नाही, अशीच आमची मजाक मस्ती असं कर. शुभम दादा, अरे गौरव आणि कुठे आला? अरे ही कांची ए सकू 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 हाय दैया मार डाला, चल हो जाए कवाली लावणी नाच. काय झालं? थांब ना ते चावण, थांब बघ बघ थांब.
ते कॅमेरा
आमचे अध्यक्ष आलेले आहेत भरपूर दिवसानंतर मथुरच्या बर्थडेला आलेलो, पण भाईला ताप थंडी आली, ताप थंडी आली ती ना करलेले पाण्याच्या करले बोलतो आवरा तापलता का? हा मग तो जाला का तो वर्षा पाणी भरला तवा झाला का?
नाही, 5 वाजता पाऊस पडला ना तिथं, मग बाहेर निघलो, उघडच बाहेर निघलो, गारा पडत होत्या, थंडा थंडा कसा लय दनादन.
हा मग तो बाहेर निघला तो उघरात. हा तवा तवा मग तवा संध्याकाळच्या भागला तर बरं याला केक भेटला ना खायला कसा झाला?
नाही खायला केक मी ना, केक तिथंच पडलेलं.
गप तू गप तू.
अरे केक तिथंच पडलेलं.
शुभम किती खाल्ले आणि केक खरं सांग? खाल्लं ना भाई? टीसीडी बरोबर तुम्ही आम्हाला बी द्या ना. काय आणले या तुम्ही? आता इथे दारू कोणीच पित नाही. तू खरा बोल, तुम्ही सकाळपासून इमल खाऊन येईन किती थुकले, खरा बोल, खरा बोल तर तरी खाता तुम्ही.
अरे तिकडे बघ दादा कवरी झुमरी भरले फुल. हा ए भाई, असं इकाच असले इमल नाही खायचे गावात, काय म्हणता? तर गाईस, मथुरचा कट्टर फॅन तुम्ही बघू शकता, मथुरचा टॅटू काढले बघा. बघा मथुरचा टॅटू. एक नंबर काम 25. मथुर ओनली मथुर. हा मथुर मथुर. बघा राहुल दादाचे फॅन कसं सगळे बाजून राहुल दादा घेतले चारे बाजून. या
पब्लिकचा भितर मथुर बिंदोरचा बादशाह मथुर.
मथुर. हा आता बघा एकदा फोटो काढून नंतर होणार नाही. इकडे बघा आता हात मिळवला. अरे आता रास आयरा नंतर लय आयरा नंतर. हा हे बाबा, हे बघ आता इथं इथं काय हे बघ, हे बघ. हात बीत खेचता. कसा वाटला आजचा नियोजन?
परफेक्ट.
परफेक्ट ना?
काम 25.
पण केसाना कुठला कलर लावून आला? दोन कलर
माती कलर.
माती इकडे बघ, हे कासा बिसा तोडतील. याही दरवाजा मला निचकले, हे बघ मला निचकले बघ असं यावी. काढू काढू एक काढू. हे बघ, हे बघ कवर मोबाईल इकडे बघा. अरे रा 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 रा, 2 घंटे झाले, 2 घंटे. हे बा, अरे कदत नाहीये. डेंजर काम आहे. आता आवाज. अरे हा गाडी उचर.
चला, आमचे आप्पा भेटलेले आहेत आता बदलापूरचे. आप्पा, काय बोलता? अरे नमस्कार. दाखवला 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 का नाही? हा हा, मग मग काय बोलता?
100%.
नमस्कार. तुमचा बैल गेलीला मगाशी गटाला, पण आता तुमचा नाही, तो दुसऱ्यांचा आहे. हा दुसरा.
मी दुसरा घेतला ना त्याशी मथुरमध्ये हाकलला ना साहेबा.
हा, बघितला बघितला. लय भारी नियोजन आहे. बाकी कसा गटपास झाला?
त्यांना धन मी पण पास करणार.
आता सेमी नक्की गाजवायचा मग.
100%. हा,
हा,
धमाका हो जाय.
आणि तिकडे का चालले?
तो मला बघितला नाही, तो येणार झाला असेल तिकडे मला बघून.
हा,
तो भाऊ आहे कुठे?
पण त्या काय चालले तिकडे बघा.
जाऊ दे ना, पब्लिकची आवड आहे.
बघा, बसून बी देत नाही. अरे गाडी बिडी उचरताना, गाडी बिडी टांगतान. ए बाबा, काही नवच आहे का दारी बिरी चल काढताना तर नेताना तिकडे डोंगरी बिंगरी हो तुला. हा, तर चला मंडळी, आता पण मी पण जातो मस्तपैकी आता जेवण वगैरे करतो.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
येस.
टेंगे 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 टेंगे.
सेमी चालू झाले आता. तर चला, आता सेमी चालू आहे आणि सेमीसाठी भरपूर गाड्या गेलेल्या आहेत आपल्या आणि मथुर सुद्धा आता गेलेला आहे. आणि सेमी फायनल बघण्यासाठी तर पब्लिक तुम्ही बघा, पब्लिक काय पब्लिक आहे इथे. पब्लिक बघा, ही पब्लिक बघा, ही पब्लिक, ती पब्लिकच पब्लिक. इथं पब्लिक, इकडं पब्लिक, बेकार एकदम पब्लिक. पेडगाव हिंद केसरी 2024 चा मानकरी झालेला आहे बकासूर आणि लखन. आणि खरंच जबरदस्त गाडी पळाली. आणि चला, आता आम्ही निघतोय घरी. आमची बी तोंडा पूर्ण मातीमध्ये माखल्यात. आणि आज तर ते गुलाल राहिलं बाजूला, पण आजचा जो अड्ड्यामध्ये जो गुलाल घेतले डीजे ब्रावो विशाल म्हात्रे यांनी, एक नंबर गुलाल. असा गुलाल कधी बघितला नसेल आणि असा गुलाल कधी होणार पण नाही. बरोबर ग? पण मी काय म्हणता, का आवरी घाई होती?
कुठे
हा, आवरी घाई का होती? आवरी माकाच हे डोप, हा हे डोप, हा कसं काम वाजवला.
आपली गाडी संकटात नाही, चला आपली गाडी संकटात नाही.
बरोबर ग?
बरोबर. चला आता काय आपले उद्या गाड्या आहेत आपल्या.
हा
तर उद्या आपली साई पळणार आहे आणि नंद्या पळणार आहे.
हा,
तर तुम्ही पाहायला विसरू नका 22 तारखेला नक्की तुम्ही पेडगाव मैदानाचा आनंद घ्या.
गट सांग आता गट.
गट सांगत नाही, गुपित ठेवले.
अरे मग बघायचा का आम्ही?
तुम्हाला नक्की उद्या अपडेट देऊ आम्ही. ना आता आम्ही निघतो इथून, कारण भरपूर लांबचा प्रवास आहे.
आदेश पाटील आमचा नाराज आहे सध्या.
तसे आमचे रितेश भाऊ सुद्धा नाराज आहे, ऋतिक भाऊ बी नाराज आहे, सर्वच जण नाराज आहेत. आणि आता आम्ही निघतोय घरी. तर आमच्या ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा. नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जेव्हा ब्लॉग पडतील तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर चला पुढे आता बघूया आम्ही कुठे बसतो, काय खातो, काय करतो ते नक्की तुम्हाला दाखवतो. गाडीमध्ये CNG टाकतो ते पण दाखवतो. पण एक आहे, हे व्हाईटवाले बैलांनी माझ्या गाडीची पूर्ण वाट लावली आहे. माती बघा, हे गाडीन माझी माती बघा यांनी किती टाकली. इकडे बघा, अख्खी गाडीची माझी हांडी भांडी सगळी फोडल्या. आणि इथं विशाल मामा इथं बी टाकलेला यांनी.
तर चला आता आम्ही, ये बाबा, ये गाडी चालवले.
ये ना, ये ना, इथपर्यंत गाडी ना, इथपर्यंत गाडी, इथपर्यंत गाडी.